मित्रांनो, मी आता आहे city आणि वाजले, दुपारचे वाजलेत 12 आणि ही तुम्हाला दिसत आहे सिटीतील एरिया आणि नजारा. हा आहे सर्कल मित्रांनो. मित्रांनो, आलेला आहे पाऊस आणि हे पाहू शकता तुम्ही सिटीमध्ये एक दर 15 मिनिटाला, 10 मिनिटाला पाऊस चालू होतोय मित्रांनो आणि बंद होतोय. आणि 5-10 मिनिटाला तिथली जनसंख्या घरामध्ये शिर, दुकानात शिर, इकडं तिकडं ऑफिसमध्ये जा आणि परत पाऊस बंद झाला की परत बाहेर निघतायत. ही अशी अवस्था आहे बघा सिटीमध्ये. आता आपल्या ग्रामीण भागात कसं आहे, पाऊस वगैरे कमी प्रमाणात किंवा आपण म्हणू तुरळक थोडक्यात. पण सिटीत तसं नाही ना मित्रांनो. सिटी एरिया हा कोकण म्हणजे कोकण साईडमध्ये येतो आणि त्याच्यामुळं ही पावसाचं वातावरण असं. अरे बापरे, जास्तच यायला लागलाय पाऊस. हे पाहू शकता पाऊस. ही चाललेली आहे बस, दिसत आहे तुम्हाला. आणि कुत्रं गेलंय भिजत. आणि हे किती पाणी पडत आहे, वाव. या साईडला दिसत आहे मित्रांनो पाऊस. कसं झालंय वातावरण चिंबवण. अरे बापरे.
मित्रांनो, किती मोठं ठेंब आहेत बघितलं का? किती मोठा पाऊस येतोय. आणि या साईडला आलेला आहे बस. बस किती लांब असते मित्रांनो माहीत नसेल तर पाहू शकता तुम्ही. ही इलेक्ट्रिकल बस आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये कॅमेऱ्यात सुद्धा बसत नाही एवढी मोठी बस आहे मित्रांनो. दिसत असेल तुम्हाला. शून्य प्रदूषण, झिरो इमिशन. वाव. आणि पाऊस थोडा कमी आलेला आहे आता. तर मित्रांनो, ही आले 5 मिनिटात दुसरी बस. मित्रांनो, ही दुसरी बस आलेली आहे 5 मिनिटात. सांगायचं झालं तर मित्रांनो, 5 मिनिटाला, 10 मिनिटाला, 5 मिनिटाला, 10 मिनिटाला, हो पाठीमागं लगेच आली बस. असं एक 5-10, 5-10 मिनिटाला बस आहेत चालू. सिटीमध्ये असेच बस असतात. आपण एका जागेवर वेटिंग लय वेळ करू शकत नाही. हे 2 मिनिट थांबलं, 5 मिनिट थांबलं तर लगेच जाणार आपण तिथून. ही आहे सिटी. सिटीमध्ये छत्र्या मित्रांनो पाहू शकता तुम्ही. छत्र्या छत्र्या, 1, 2, 3, 4 सगळ्या छत्र्या आणि कलर आणि रंगबिरंगी छत्र्या आहेत मित्रांनो. अजून एक बस आलेली आहे दर 2 मिनिटाला. आणि छत्र्या किती आहेत मित्रांनो, दर 2 मिनिटाला आणि 5 मिनिटाला बस येत असते सिटीमध्ये. मला पण जायचं आहे बाहेर, पण मित्रांनो काय करायचं, पाऊस चालू आहे हो. पाऊस बंद होत नाही, नाहीतर तुम्हाला सिटीचं चांगलं दर्शन केलं असतं मित्रांनो. पाऊस थांबत नाही आहे काही करून. छत्र्यांचं दर्शन घ्या मित्रांनो, छत्र्या बघा, नाईस. 5 मिनिटाची बस मित्रांनो, 5 मिनिटाची बस पण इथं तर दोन दोन एका एका म्हणजे 10-10 सेकंदालाच बस तयार झाली. कसं काय हो, एवढं फास्ट मॅनेजमेंट आहे सिटीमध्ये. मित्रांनो, रात्रीच आलेलो आहे मार्केटला आणि तुम्हाला दिसत आहे मार्केट. आणि मार्केटमध्ये गर्दी पहा मित्रांनो, किती गर्दी आहे. नाईटला गर्दीच असते मित्रांनो एवढं. आता आम्ही आलेलो आहे इथं हॉस्पिटलला. इथं आहे हॉस्पिटल, हॉस्पिटलच्या शेजारी आलेलो आहे. ठीक आहे, आलेलो आहे आता बाहेर फिरायला. आणि चला तर आपण एक राऊंड घेणार आहोत. आणि पुढे दिसत आहे मोकळा रस्ता, सुनसान सडक. आणि आम्ही चाललेलो आहे आता फिरायला. कसं आहे मित्रांनो नाईटचं वातावरण.
आणि city मित्रांनो कसं असतं, आता ग्रामीण भागामध्ये लाईट वगैरे जास्त नसते, पण city प्रत्येक रस्त्याने किंवा प्रत्येक रोडने लाईट वगैरे पाहायला मिळते. आणि नाईटला असं वातावरण दिसतं बघा, चमकत असतं रात्रीचं सुद्धा. आणि कसं दिसत आहे रस्ता मित्रांनो, खुला झालेला आहे. गाडी घसरण्याची शक्यता दाट आहे मित्रांनो, त्यामुळं गाडी स्लो चाललेली आहे. पाऊस झालेला आहे आणि city भरपूरच पाऊस आहे मित्रांनो. पुढून आलेले आहे ॲम्ब्युलन्स. आणि मित्रांनो, आता आपण जिथं जाणार आहोत तो सर्कल पाहावा आपण.
जावा.
हां, त्या साईडला नाईटला वॉकिंग करत आहे टॉमी.
कुत्रा दाखव.
<laughs> पुढं सर्कल दिसत आहे. पुढं जो सर्कल आहे तो खूप छान आणि एक जबरदस्त लोकेशन आहे. त्याला आपण एक राऊंड घेणार आहोत. हा पहा मित्रांनो सर्कल. या सर्कलला इथली मित्र कंपनी म्हणतायत 22 नंबरचा सर्कल किंवा 22 नंबरचा ही रोड म्हणतात त्याला. आणि कसा दिसत आहे पाहू शकता मित्रांनो तुम्ही. नाईस मित्रांनो, कसे दिसत आहे. थांबू का? तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कसला जबरदस्त सर्कल आहे आणि किती सुंदर दिसत आहे. एक गोल आकाराचा लाइटिंग वगैरे जबरदस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कसा वाटला हा सर्कल आणि कशी वाटली city आणि कसा या सिटीतला एरिया वाटला हे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला आणि हे पहा. ओके, चला.